माडिगाव गावामध्ये प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी उपस्थित असणारे सर्व मान्यवर मंडळी श्री महादेव मंदिर श्री हनुमान मंदिर या पवित्र मंदिरामध्ये आपण नारळ फोडून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि मला वाटतंय महादेवाच्या मंदिरात नारळ फुटल्याच्या नंतर आपल्याला कसली अडचण येईल असं मला अजिबात वाटत नाही का वाटतंयच काय माडगाव गावचे प्रमुख नेते मंडळी माननीय सोमना साहेब माननीय बापू माननीय हिंबाजी सावकार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आमचे सहकारी मित्र आणि तुम्ही सगळेजण या प्रचार फेरीसाठी उपस्थित आहात जत तालुक्यातली काही महत्त्वाची गावं आहेत जतनंतर उमदी माडग्या संज बिळूर डकळापूर शेगाव बनाळी ही मोठी गावं आहेत आपल्या तालुक्यातली आणि माडगाव गाव हे क्षेत्रला आहे बरोबर ना आता उंदीला एम आय डी दिली पण मग आता काय आहे बरोबर ना सगळं आपण तसिल्ला झालेलं आहे तर आपण मार्गासाठी सुद्धा आपल्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून एक चांगलं सरकारी कार्यालय आणि एखादा चांगला प्रोजेक्ट नक्की आलो त्याबद्दल तुम्ही अशी राष्टी करता फक्त जमीन तुम्ही उपलब्ध करून द्यायची नाही तर परत फोटाला पाहिजे बघा त्याची एक बैठक आपण मान्य महसूल मंत्री सोबत लावली होती इतर तालुक्याचं त्रिविभाजन झालं पाहिजे आणि दांगड समिती सरकारनं गठीत केलेली आहे या समितीकडे आपल्याला अचादेश झाल्याच्या नंतर जायचं आहे उमदी च माड्या आपण समन्वय साधून कशा पद्धतीनं आपल्याला पुढं जाता येईल त्याचा आपण विचार करू नक्की परंतु हे चांगलं युनिट आपल्या गावामध्ये येईल याचा शब्द मी तुम्हाला दिसतोय ते कुठलं युनिट काय युनिट ते विचारल्यानंतर सांगतो ह्यामुळं गावातले कदराचा शब्द काही आहेत काही शेताला नगरले रस्ते आहेत अशी कामं मला गावात शिकलेली आहेत सरकार आहे काही सर्वांपूर्वीच आहे सगळं ज्यांची नावं घेणं अपेक्षित आहे आणि माडगाळ मेंढी आपली आता देशभर फेमस आहे आणि त्याचं एक माडगाव मेंढी पैदा केंद्र संशोधन केंद्र माडगावमध्ये झालं पाहिजे हे आपल्या सगळ्या लोकांची भावना आहे आणि जे पक्षवर्धन खात्याचे मंत्री होतील त्यांच्याकडे आपण आपल्या सरकारचा शपथविधी त्यानंतर आपण एक बैठक लावू तुम्ही सगळे मारगाव गावातील प्रमुख मंडळी हा ते जे चेकेज माणूस नाराज नव्हतं कोणी नाव आहे म्हणून तर आपण एक बैठक लावू माडगाव मेंढीच्या संशोधन केंद्राच्या बाबतीमध्ये ते आपल्या इथून झालं पाहिजे झालं पाहिजे ना माडगाव मेंडीवर तर इतकं नाव फेमस आलं आहे आमच्याकडे पण एक निश्चित मेळे आहेत मारग्या तुम्ही आमच्या घरी आला तर तुमच्या लक्षात येईल एकदम जातीवन मेले आहेत एक लाख दीड लाख रुपये किमतीच्या आता काय काय मिळत्या याच्या जास्त किंमतीच्या मेले आहेत पण आपल्या कपॅसिटीनुसार आपल्याला आहे त्यामुळं मारगाव मेळीचं एक पहिलाच केंद्र आपण इथं निर्माण करू तुम्ही सगळ्या लोकांना विनंती करा मारगाव गाव मोठा आहे एक एक मत मला मत्वायचं आहे मला पाडायसाठी काही मतं इकडं तिकडं विभागणी करण्यासाठी सांगतायत त्यांना माझे हात जोडून विनंती आहे त्यातून आउटपुट काय मिळणार आहे माझ्या विरोधामध्ये मतं देऊन पुढच्या लोकांकडे काही व्हिजन आहे का फक्त मला शिव्या देणं याच्यापेक्षा दुसरं व्हिजन आहे का कुठलं भूमी कुठलं पाहिजे आणि मी कुठून आणले ती पण सांगली दिल्याच नाही मी या भागासाठी काम केलं आहे या भागातल्या लोकांनी आग्रह केला म्हणून मी चालू की काही उभं चाललंय अशा आलं नाही या तालुक्यातील अनेक नेते मंडळी सहा महिन्यापासून माझ्याकडं म्हणत होते की तुम्ही इथं उभा राहायला पाहिजे एका दिवसात काही उमेदवारी इथं झालेली नाही या तालुक्यातली अनेक गावं वनशा आपल्या बाजूला आहेत मार्गामध्ये आपल्याला मतदान किती नंबरचं मिळेल आणि ते जास्त फारकानं कसं मिळेल याची तुम्ही काळजी घ्या जेवढं लीड तुम्ही मला द्याल त्या लीड गावात देणार तुम्ही कुठेही काम करत गेलो पलीकला येताना मला पलीड वस्तीवरची लोक म्हटली की आमच्या इथं फोन आहे पलीड वस्तीचा फोन कोण यायचं जाता येत आहे का माळी वस्तीवर जाता येत नाही धुमाळ वस्ती धुमाळे वस्तीवरती पलीट वस्तीला पण वाटतंय बरोबर त्यांची अडचण आहे ती पण माझ्या कामावरती आहे तुम्हाला डिसेंबरमध्ये तुमचा विषय विकून देतो जबाळवस्तीला मी कोणासाठी पैसे दिलेले आहेत निधी दिलेला आहे बरं आहे काम चालू होईल म्हणजे तुम्ही मला भेटायची पण आवश्यकता आहे मला प्रश्न कळाला की मी त्याचं उत्तर शोधत असतो मग तुम्ही कुठला आहे तुम्ही कुठल्या जातीचा आहे तुम्ही कुठल्या विचारचा आहे ह्याच्याशी मला जर केलेलं आहे तुम्ही मार्गाचा आहे ना छान मग तो उद्या मला मत न देणारा माणूस तरी माझ्याकडे आला आणि माझा शेवटी काय आहे लोकशाही मध्ये निवडणूक वीस तारखेला सध्या समजून गेली का आपल्या तालुक्याच्या विकासाच्या बाबतीत आपल्याला काम करायचं त्यासाठी संघर्ष सुरू असलं तरी आपल्याला संघर्ष करायची वेळ आधी मी करेन ज्या तालुक्यासाठी इथल्या लोकांच्यासाठी इथल्या प्रश्नांच्यासाठी त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका गावात जास्ती जास्त